एका बैलाने आपल्या शेतकरी मालकाचे प्राण वाचवले हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटत असेल किंवा आपल्याला याच्यावरती विश्वास बसणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये ही खरी घटना घडली आहे. आपण आजवर मुक्या प्राण्यांनी माणसाला मदत केल्याच्या अनेक घटना ऐकल्या असतील. तसेच चित्रपटामध्ये देखील नेहमी दाखवलं जातं, कुत्रा, मांजर, माकड, साप आणि वाघ सुद्धा माणसाच्या जीवाची रक्षा करताना दाखवला आहे. पण आपण आज कोणत्या चित्रपटाबद्दल बोलत नाही. एका बैलाने चक्क खरोखर आपल्या मालकाचे प्राण वाचवलेत. आपल्यातली बरीचशी लोकं आपल्या पाळीव प्राण्यावरती मनापासून प्रेम करत असतात आणि त्यातल्या त्यात तर शेतकऱ्यांचं त्यांच्या दावणीशी असलेल्या जनावरांवरती किती प्रेम असतं हे शब्दात सांगता येणार नाही. कारण की मालकाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असलेला दावणीचा बैल स्वतःच्या खांद्यावरती शेतातलाच ओझं नाही तर मालकाच्या संसाराचं देखील ओझं वाहत असतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मुक्या प्राण्यांना बोलता येत नसलं तरी त्यांचं त्यांच्या मालकावरती तेवढंच प्रेम असतं जेवढं मालकाचं मुक्या प्राण्यांवरती प्रेम असतं. आणि याच प्रेमाची परतफेड बैलाने आपल्या मालकाचा जीव वाचून केली. आता आपण ज्या घटनेबद्दल सांगत आहे ती आहे सांगली जिल्ह्यातील मांगले गावाची. तिथे राहणारे संभाजी महिपती तडाखे यांनी लहानपणीपासून त्यांच्या दावणीला सर्जा नावाचा बैल पाळलेला. Sambhaji Tadakhe यांचा आपल्या सर्जावरती आणि सर्जाचा आपल्या मालकावरती खूपच जास्त प्रेम. शेतामध्ये दिवसभर काम केलं तरी देखील रात्री झोपताना सर्जाला आणि संभाजी तडाखेंना एकामेकांचे चेहरा पाहिल्याशिवाय झोप लागत नव्हती. सर्जाने आतापर्यंत Sambhaji Tadakhe यांच्याशिवाय कोणाचीही वैरण खाल्ली नाही असं स्थानिक लोक सांगतात. Sambhaji Tadakhe आणि सर्जामध्ये बॉन्डिंग एकदम बापलेकासारखं झालं होतं. दोन तीन दिवसा अगोदरची गोष्ट आहे. Sambhaji Tadakhe यांनी शेडमधून आपला एक्का बाहेर काढला. आता हा एक्का कोणी बैल नाही, बैलाच्या बैलगाडीला सांगलीच्या भाषेमध्ये एक्का म्हटलं जातं. जर आपण शर्यतीचे फॅन असाल तर आपल्याला दोन बैलाची बैलगाडी किंवा छकडा म्हणून माहिती असेल. त्या एक्क्याला आपल्या लाडक्या सर्जाला झुपलं आणि Sambhaji Tadakhe वैरण आणण्यासाठी शेतामध्ये गेले. मांगले गावापासून चार किलोमीटर अंतरावरती बांबराचा डोंगर आहे आणि याच ठिकाणी Sambhaji Tadakhe यांची शेती आहे. शेतीमध्ये आल्यानंतर Sambhaji Tadakhe आपल्या एक्क्यामधून उतरले, तसेच आपल्या लाडक्या सर्जाच्या खांद्यावरून ओझं कमी केलं आणि संभाजी वैरण आणण्यासाठी जवळच्या शेतामध्ये गेले. पण वैरण काढत असताना त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्यांचे हातपाय जड झाले आणि त्यांना जाणवलं अर्ध्या शरीराने काम करणं बंद केलंय. संभाजीरावांना अर्धांगवायूचा झटका आला होता. याची जाणीव होताच संभाजीराव तडाखे यांनी सर्जाकडे तोंड करून शरीरामध्ये जेवढी काही ताकद होती ती सर्व ताकद पणाला लावून आपल्या लाडक्या सर्जाकडे तोंड करून जोरात सर्जा म्हणून आवाज दिला. सर्जा देखील मालकाचा आवाज ऐकून धावत आला तिथे. त्या ठिकाणी Sambhaji Tadakhe अस्वस्थ पडले होते. मालकाला पाहून सर्जाला हे समजलं होतं आपल्या मालकाची परिस्थिती नेहमीसारखी दिसत नाही, कारण की मालकाने जी हाक मारली होती त्यामधील वेदना सर्जाला समजली होती. तेव्हा संभाजीरावांनी एक हात वरती करून लाडक्या सर्जाला कसंबसं पकडलं आणि सर्जाने देखील आपल्या मालकाला बैलगाडीपर्यंत नेलं. पण देव जाणो त्यावेळेस सर्जाला एवढं कसं समजलं होतं. संभाजीराव कसंबसं करून बैलगाडीमध्ये बसले आणि पुन्हा एकदा सर्जाला आवाज दिला, मला घरी घेऊन चल. तब्बल चार किलोमीटर सर्जा आपल्या मालकाला घरी घेऊन आला. तोपर्यंत अंगातून वारं निघून गेल्यामुळे संभाजीराव यांची बोबडी वळली होती. त्यामुळे घराच्या अंगणामध्ये आल्यावर संभाजीरावांना मोठ्याने घरच्यांना आवाजही देता येत नव्हता. तेव्हा सुद्धा सर्जाने घराच्या अंगणामध्ये आल्यावरती जोराने हंबरडा फोडला. सर्जाचा असा ओरडण्याचा आवाज ऐकून घरातील मंडळी धावत आली, कारण की सर्जाच्या ओरडण्यामध्ये जरा वेगळाच आवाज येत होता. त्यांनी पाहिलं संभाजीराव अस्वस्थ पडले. घरातील लोकांनी तात्काळ त्यांना हॉस्पिटलला हलवलं आणि Sambhaji Tadakhe यांचा जीव वाचला. डॉक्टरांनी सांगितले Sambhaji Tadakhe यांना रिकवर व्हायला वेळ लागेल, परंतु अर्धांगवायूचा झटका आल्यानंतर त्यांना तात्काळ उपचार मिळाला, म्हणून त्याचा संभाजीरावाच्या शरीरावरती जास्त काही फरक पडला नाही. आणि आता Sambhaji Tadakhe यांची परिस्थिती देखील ठीक आहे आणि त्यांना बोलताही येतं. ते बोलताना सांगतात कशा प्रकारे सर्जाने त्यांचा जीव वाचवला. मित्रांनो, हे एक जिवंत उदाहरण आहे. कोणताही मुका प्राणी कशा प्रकारे माणसावरती प्रेम करतो आणि संकटाकाळी त्या माणसाची मदत देखील करतो. आपल्याला सर्जा आणि Sambhaji Tadakhe यांच्या नात्याबद्दल काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.